बहुउद्देशीय कामगार संघटनेच्या वतीनं मांजरी येथे क्रांतिपिता लहुजी वस्ताद साळवे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. क्रांतिपिता लहुजी वस्ताद साळवे यांची दोनशे एकतीसावी जयंती बहुउद्देशीय कामगार संघटनेच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रत्येक वर्षी क्रांतिपिता लहुजी वस्ताद साळवे यांच्या जयंतीनिमित्त पुरंदर तालुक्यातील क्रांतिपिता लहुजी वस्ताद साळवे यांच्या जन्मगावावरून ज्योत पुणे शहरात येते आणि क्रांतिपिता लहुजी वस्ताद साळवे यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला ही ज्योत मांजरी येथे मुक्कामी राहून जयंतीच्या दिवशी सकाळी वाजत गाजत मोठ्या उत्साहात पुणे शहराकडे प्रयाण करते. याही वर्षी ही ज्योत मांजरी येथे मुक्कामी आली. सकाळी या ज्योतीला अभिवादन करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर ही ज्योत पुणे शहराकडे रवाना झाली. यावेळी मांजरी ग्रामपंचायतीचे माजी सदस्य आशाताई आदमाणे, बालाजी अंकुश, शेवाळवाडी ग्रामपंचायतीचे माजी सरपंच अशोक शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदीप पवार, सकल मातंग समाज सेवा संघाचे रोहित आदमाणे, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे राजेश अरणे, अक्षय गाडे, काँग्रेस पक्षाचे बाळासाहेब विभूते, मातंग एकता आंदोलनाचे श्याम पाटोळे, बंडू जाधव, लहुजी वस्ताद साळवे जयंती कमिटीचे अध्यक्ष दीपक कुचेकर यांच्यासह राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बहुउद्देशीय कामगार संघटनेच्या मालनताई लोंढे, सतीश भालेराव, वर्षा मोरे, मीना चव्हाण, सुवर्णा चव्हाण, माधुरी गालफाडे, शरद शिंदे, सुनीता शिंदे, सुनीता उघडे, सोनाली ननावरे, रामदास बनसोडे, रामदास पाटोळे, लक्ष्मण ननावरे, अमोल शिंदे, सागर घोरपडे, सुषमा आदींनी परिश्रम घेतलं.
लहुजी वस्ताद साळव्यांना यांची ज्योत आहे ना इथं सहा वर्षापासून मांजरीमध्ये मुक्कामी येते आणि इथून संगमवाडीला घेऊन जातो आम्ही. जर जन्मभूमी ती कर्मभूमी.
आजच्या या लहुजी साळवे वस्ताद कार्यक्रमाच्या निमित्ताने मातंग समाज जमलेला आहे आणि त्या कार्यक्रमानिमित्त बहु बहुसंख्येने लोक उपस्थित आहेत आणि मालन लोंढे या कार्यक्रमाचे ते या कार्यक्रमाचे म्हणजे पूर्णपणे निभावून येतात दरवर्षी.
आद्य क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या दोनशे एकतीसाव्या जयंतीचं जयंतीनिमित्त या ठिकाणी सर्वांना हार्दिक अशा शुभेच्छा. आज आपल्या मांजरी परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून मालनताई लोंढे यांच्या नेतृत्वाखालील लहुजी वस्ताद साळवेंचं जन्मभूमी ते कर्मभूमी असं भव्य आणि दिव्य असं यांच्या ज्योती ज्योतीचा कार्यक्रम या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून होत आहे. तसेच मालनताई लोंढे यांना या भागामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतो आहे. व भव्य आणि दिव्य स्वरूपात त्यांच्या या ठिकाणी मिरवणुकीला थोड्याच वेळात प्रारंभ होत आहे. आम्ही सर्वांच्या त्यांच्या मागं शुभेच्छा आहे आणि क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या दोनशे एकतीसाव्या जयंतीनिमित्त या ठिकाणी मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि ताईंचं खूप खूप आभार मानतो. यापुढे त्यांनी असाच कार्यक्रम चालू राहू द्या, समाजाचा त्यांना पूर्ण पाठिंबा राहील.
बहुउद्देशीय संघटना ही मांजरी गावामध्ये तीस वर्षापासून कार्यरत आहे. वर्षापासून ही बहुउद्देशीय संघटना लहुजी वस्ताद यांची ज्योत ही पुरंदरपासून ते आपल्या मांजरी गाव, मांजरी गावपासून तर पार पुणे शहरामध्ये ही ज्योत जात असते. परंतु त्याचे प्रमुख वैशिष्ट्य आणि या भागामध्ये असणारे हे जे लहुजी वस्तादांचे जे मावळे आहेत, त्या मावळ्यांना खरंच शतशः प्रणाम करतो, कारण ह्यांच्या ह्यांच्यामध्ये असलेली ताकद आणि विचाराची मनगटात असलेला जोर हे खऱ्या अर्थानं या ठिकाणी दिसतो. कारण कोणतीही काम करत असताना ह्याला जोर आणि आर्थिक बळ आणि सर्वांचा एक कौटुंबिक जिव्हाळा म्हणून लहुजी वस्तादांकडे पाहिलं जातं.